राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील ठळक बातम्या. महायुती सरकारकडून शेतकरी कर्जमाफी नाही, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा आरोप. राज्यातील महायुतीचे सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन देऊन सत्तेवर आले आहे. मात्र सत्तेवर आल्यानंतर कर्जमाफी करण्यात आलेली नाही. येत्या अठरा मार्चपर्यंत कर्जमाफी जाहीर केली नाही तर एकोणीस मार्चला हजारो शेतकरी मुंबई धडकतील, असा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे स्थापक रविकांत तुपकर यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिला. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटते, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑल करा अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी. ग्रामीण भागात घरे कृषी पंप वीज दर सवलतीला प्राधान्य, सहा हजार चारशे शहाऐंशी कोटीच्या पुरवणी मागण्या सादर. शक्तीपीठ महामार्ग करणार, सर्वांना विश्वासात घेतले जाणार राज्यपाल. मागणी वाढल्याने साखरेच्या दरात वाढ, क्विंटल मागे दर पन्नास रुपयांनी वाढले. उन्हाचा चटका वाढल्याने साखर आणि गुळाची मागणी वाढली असून दरातही वाढ झाली आहे. घाऊक बाजारात साखरेच्या दरात क्विंटल मागे पन्नास रुपयांनी वाढ झाली आहे. गुळाचे दरही तेजीत असून दरात क्विंटल मागे शंभर रुपयांनी वाढ झाली आहे. किरकोळ बाजारात साखर त्रेचाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. साडेसहा हजार कोटीच्या पुरवणी मागण्या, पंतप्रधान आवाससाठी तीन हजार सातशे बावन्न कोटी. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सोमवारी राज्य मंत्रिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या मागण्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सादर केल्या. यात ग्रामीण भागात घरे, कृषी पंपाला वीज दर सवलत, रस्ते विकास आदींना प्राधान्य देण्यात आले असून या मागण्यांवर सहा आणि सात मार्च असे दोन दिवस चर्चा होऊन त्यांना मंजुरी केली जातील. आवक वाढली, टोमॅटोसह पालेभाज्या स्वस्त, कोबी फ्लावर नियंत्रणात, सर्वाधिक ग्राहक समाधानी. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये भाजीपाल्याची आवक वाढली असल्यामुळे बाजारभाव कोबी प्लॉट व टोमॅटोचे दर कमी झाल्यामुळे ग्राहकांनी समाधान व्यक्त केले आहे. पालेभाज्यांचे दरही सर्वसामान्यांच्या आवाक्यात आले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प सुरू. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत जिल्ह्यातील तीन मेगावॅट क्षमतेचा पहिला सौर प्रकल्प कळंब तालुक्यातील सावरगाव परसोडी येथे मुख्य अभियंता ज्ञानेश कुलकर्णी यांच्या हस्ते कार्यान्वित करण्यात आला आहे. दुष्काळी अनुदानापासून पाच हजार शेतकरी वंचित. शासनाने दुष्काळी अनुदानासाठी सुमारे शहाऐंशी कोटी मदतपोटी शिंदखेडा तालुक्यातील दुष्काळी अनुदान देण्यात आले आहे. pik vima कर्जमाफी योग्य भाव शेतकऱ्यांच्या मागणीसाठी काँग्रेसचा संघर्ष. राज्यात सुरू झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेनुसार हे आंदोलन करण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज. राज्यातील कमाल तापमानाचा पारा पुन्हा अडतीस अंशाच्या पार पोहोचला. महाराष्ट्रात तापमान पुन्हा वाढताना दिसत आहे. विदर्भात उन्हाचा तडाखा कायम असून काही भागात अडतीस अंशावर तापमान पोहोचले आहे. हवामान विभागाने कोल्हापूर जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. शासकीय कार्यालयांना कृती कार्यक्रमाची जबाबदारी फुलंब्री कृषी विभाग आघाडीवर. राज्य सरकारने तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस एक शासन निर्णय काढून राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांना शंभर दिवसाची कृती कार्यक्रम दिला आहे.
महायुती सरकारला पहिला फटका, अखेर मंत्री धनंजय मुंडे यांचा मुख्यमंत्री फडणवीसांनी राजीनामा स्वीकारला. राज्याचे अन्न व पुरवठा मंत्री मुंडे यांनी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी कामकाजाला सुरुवात होण्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडे राजीनामा सुपूर्द केला. तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी राजीनामा स्वीकारला आहे, परंतु मुंडे यांचं विधिमंडळाचं सदस्यत्व म्हणजेच आमदारकी रद्द करावी अशी मागणी आता विरोधकांकडून केली जात आहे. कर्जमाफीच्या घोषणेची आठवण करून देण्यासाठी मुंबईत मोर्चा, रविकांत तुपकर यांचं मोठं वक्तव्य. शेतकरी बंधूंनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी.